तुम्ही पाहत आहात Midday Marathi news channel. चला सत्य बघूया. महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि न्यूज व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा.
अधिकृत भाजपचे उमेदवार आहेत पियुष गोयलजी, ह्यांचा काल इंटरव्ह्यू झाला आणि एका महत्त्वाच्या न्यूजपेपरमध्ये त्यांनी ह्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलेलं आहे की त्यांचं स्वप्न असं आहे की मुंबईतले सगळे जे झोपडपट्ट्या आहेत त्या काढून टाकायच्या आणि कदाचित त्यांना सॉल्ट पॅन लँड्सवर नेऊन सोडायचं. मुख्य गोष्ट हीच आहे की अनेक वेळा आपण पाहिलेलं आहे की मुंबईतल्या सगळ्या ज्या झोपडपट्टी पुनर्वसनच्या योजना आहेत, काही काही ठिकाणी त्या योजना मार्गी लागलेल्या आहेत, काही काही ठिकाणी सक्सेसफुल आहेत, काही काही ठिकाणी अजून प्रक्रियेत आहेत. ही प्रक्रिया जी चालू असते ती तिकडच्या स्थानिक लोकांच्याच परवानगीशिवाय पुढे काही होऊ शकत नाही. त्यांचा आवाज हा महत्त्वाचा आहे, हे बिल्डरांना देखील माहिती आहे, हे SRAच्या पूर्ण जी काही यंत्रणा आहे त्याला माहिती आहे आणि सरकारला माहिती आहे. पण आता कुठेतरी 10 वर्ष केंद्र सरकारची होत असताना आणि ती 10 वर्ष आपल्याला माहिती आहेत हुकुमशाही प्रत्येक वर्षात वाढत गेलेली आहे. हे सगळं होत असताना मुंबईला कुठेतरी खोटं बोलायचं, भूलथापा मारायच्या आणि एक ही भीतीदायक योजना, ही एकदम भयानक योजना मुंबईत आणणं आणि ही मुंबईत म्हणजे इतर सर्व शहरांमध्ये पण आणणं हे किती धोकादायक आहे तुम्ही विचार करा. जे झोपडपट्टीत राहतात, जे स्लम सोसायटीजमध्ये राहतात, आपल्या सर्वांना माहिती आहे त्यांचे रोजगार हे आजूबाजूलाच असतात, नोकऱ्या असतील, स्थानिक रोजगार असतील, स्थानिक काही उद्योग असतील, ह्या सगळ्यातून त्यांना खेचून बळजबरी घ्यायचं आणि मुंबईचे जे सॉल्ट पॅन लँड्स आहेत, मिठागरं आहेत, तिथे नेऊन सोडायचं, हा प्लॅन भाजपच्या आज लोकांसमोर आलेला आहे. आपल्याला आठवत असेल, हेच ते मंत्री आहेत ज्यांच्याकडे सॉल्ट पॅन लँड होती. जेव्हा आम्ही मुंबईसाठी, मुंबई मेट्रोसाठी कार शेड कांजूरमार्गला मागत होतो तेव्हा 3, 6, 4 आणि 14 ह्या 4 कार शेड मुंबईचे 10,000 कोटी वाचून एका ठिकाणी झाले असते, महाराष्ट्राचे 10,000 कोटी वाचून एका ठिकाणी झाले असते, तेव्हा ह्यांच्याच खात्यानी त्या आमच्या प्रपोजलला विरोध केला होता, प्रस्तावाला विरोध केला होता. ते काम होऊ दिलं नाही, काम रखडवलं आणि आमचं सरकार पडल्यानंतर ते कारशेड पुन्हा आरेमध्ये आणली आणि आता कांजूरमार्गला कदाचित लाईन 6चं डेपो जिथे आम्ही सांगितलं तिथेच बनवणार आहेत. म्हणजे नुसतं मिठागराचं जे काही होतं ते खोटं दाखवून मुंबईच्या विकासात मिठाचा खडा टाकायचा हे त्यांनी काम केलं होतं. आपल्याला आठवत असेल की ज्यावेळी आम्ही तो जनता कर्फ्यू केंद्र सरकारचा लागला होता कोविडच्या काळात, पहिल्याच दिवशी उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून रेल्वे मंत्र्यांना, जेव्हा हेच मंत्री होते, गोयल साहेबच मंत्री होते, त्यांना 4 की 5 वेळा फोन करून आम्ही सांगितलं होतं आज ट्रेन बंद करू नका, अनेक मजदुरांना आपल्या आपल्या गावोगावी जायचं आहे. तेव्हा त्यांनी नकार दिला होता आणि तेव्हा मला वाटतं मुंबईत काही 10-15 केसेस होत्या. आता जेव्हा 1 मेला हजारो केसेस देशभरात झाल्या तेव्हापर्यंत मजदुरांना चालायला लागलं. आपल्याला आठवत असेल त्यांचे काय हाल झाले होते, एकदम भयानक परिस्थिती होती. आणि तेव्हा आम्ही इथे रेल्वेची तिकीटं विकत घेऊन दिली होती, त्यांना इथे आपण कॅम्प्स उभारून दिल्या होत्या, तरी देखील ह्यांनी 1 मेपर्यंत ते ट्रेन्स काही उघडले नव्हत्या. दुर्दैव असंच आहे की आपण गोयल साहेब, गेल्या काही महिन्यांमध्ये ठरवलं की चला मला मुंबईतून लढायचं आहे, खासदार बनायचं आहे, मुंबई उत्तर ही सगळ्यात तुम्हाला चांगली जागा वाटली, तिथे तुम्ही लढायला गेलात, उमेदवार झालेला आहात. पण तो कॉलेजमधली एक घटना तर आपल्याला सर्वांना माहितीच आहे. पण ही दुर्दैवी गोष्ट लोकांसमोर आली. कदाचित आपण स्पष्टीकरण द्याल, कदाचित आपण हा विषय मागे घ्याल, पण तुमच्या मनात जे आहे ते लोकांसमोर आलेलं आहे. अनेक वेळा भाजपकडून वचनं ह्या जनतेला आणि देशाच्या नागरिकांना दिली होती की 2022 पर्यंत सगळ्यांना आम्ही घरं देऊ, ते वचन पूर्ण झालेलं नाही आहे. मुंबईत तुम्ही अनेक वेळी आणि खास करून 2017च्या मुंबई महानगरपालिकेत देखील प्रत्येक झोपडपट्टीमध्ये आपण फॉर्म वाटले होते की सगळ्यांना घरं मिळणार. मला आठवतं अनेक ठिकाणी हे फॉर्म माझ्या हाती पण आले होते त्यावेळी. ती अजून काही फॉर्मचं पुढे झालं नाही, कोणाला घरं मिळाली नाहीत. इन्सिटू डेव्हलपमेंट, जागच्या जागी तुम्हाला रिडेव्हलपमेंट जी व्हायला पाहिजे, जी SRAची योजना आहे ती, तसं तुम्ही जुहू एअरपोर्टला देखील सांगितलं होतं, आजूबाजूची सगळी जी झोपडपट्टीचा परिसर आहे तिथे सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला तिकडच्या तिकडे घरं देऊ. आज 6 की 7 वर्ष झाली आहे, पण केंद्र सरकारने मान्यता काय त्यांना रिजेक्ट करून सांगितलं आहे की आम्ही तिथे घरं देऊ शकत नाही. आज मुंबईचं दुर्दैव हेच आहे की गेल्या 10 वर्षामध्ये केंद्र सरकारकडून आणि गेल्या 10 वर्षामध्ये 8.5 वर्ष जी ह्या भाजपाची किंवा आता हे मिंदे सरकार आहे त्यांची आहेत, मुंबईला फक्त अपमान, कुठे ना कुठेतरी जो आपला एक आत्मविश्वास होता, एक आपलं एक प्राईड होतं की आपण आर्थिक चक्र आहोत, आर्थिक केंद्र आहोत या देशाचे, त्याला ठेच पोचलेली आहे. आणि सगळं काही मुंबईकडून दुसऱ्या राज्यांमध्ये न्यायचं, स्वतःच्या आवडीच्या राज्यांमध्ये न्यायचं, पण मुंबईचा अपमान करत राहायचा, हे भीतीदायक आहे. आणि म्हणून हे उत्तर मुंबईचं जी त्यांनी आज स्कीम सांगितली की आम्ही सगळ्याच झोपडपट्टीवासियांना तिथून काढू आणि सॉल्ट पॅनमध्ये नेऊ, मिठागरात नेऊ. धारावीचं पण तसंच आहे, जी योजना तिथे येत आहे ती पण त्यांनी तशीच सांगितली की 17 वर्ष अदानी समूहाला मला वाटतं त्यांनी दिलेली आहे की तिथे पण आम्ही तुम्हालाच घरं देऊ. म्हणजे हे सगळे सॉल्ट पॅन भाजपच्या मित्रांच्या घशात टाकायचे आणि इथे जे आमचे गरीब जनता राहते, वंचित जनता राहते, ते इलेक्टोरल बॉन्ड कदाचित विकत घेऊ शकत नाहीत म्हणून त्यांना बेघर करायचं. हे स्पष्ट झालेलं आहे की भाजपची नीती गरिबी हटाव नाही तर गरीब हटाव आहे, हे लोकांसमोर आलेलं आहे.